SANGLI मध्यवर्ती बसस्थानकामध्ये बसमध्ये चढताना आणि उतरताना दागिने, पर्स, पैसे, मोबाईल चोरीच्या घटना वाढतच चालल्या आहेत. यातील अनेक गुन्ह्यांचा छडा अद्याप लागलेला नाही. त्यामुळे बसस्थानक चोरट्यांचा अड्डा बनल्याचं चित्र आहे. रविवारी पुण्यातील एका दाम्पत्याकडील पर्स चोरट्यांनी लांबवली. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI बसस्थानकामध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. बसमध्ये चढताना किंवा उतरताना गर्दीचा फायदा घेत प्रवाशांना लुटलं जात आहे. रविवारी पुण्याचे दाम्पत्य नृसिंहवाडीला निघाले होते. ते बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत चोरट्याने त्यांच्या खिशातील पाकिट लांबवले. त्यात 7 ते 8 हजार रुपये, ATM card, Aadhaar card होते. पाकिट चोरीची बाब लक्षात येताच दाम्पत्याने शोध घेतला. अखेर सायंकाळी शहर पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली, पण तोपर्यंत चोरटे पसार झाले होते. बसस्थानक परिसरात पोलीस चौकी आहे. त्या ठिकाणी 24 तास एक पोलीस असणे आवश्यक आहे. मात्र रविवारी पोलीस चौकीत एकही पोलीस नव्हता. त्यामुळे वृद्ध दाम्पत्याला शहर पोलीस ठाण्यापर्यंत पायपीट करावी लागली. बसस्थानकात CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, मात्र त्याचे चित्रीकरण स्पष्ट दिसत नसल्याने पोलिसांचं म्हणणं आहे. चोरट्यांना पकडण्याचे पोलिसांसमोर आव्हान आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.